पुण्यामधील vanarajandekar हत्या प्रकरणामध्ये पोलीस तपासामधनं महत्त्वाची माहिती पुढे येते. vanarajandekar हा आंदेकर टोळीचा बॅकबोन होता म्हणून त्याची हत्या झाली. सोमनाथ गायकवाडनं प्लॅन आखून हत्या केली. घरगुती वाद आणि टोळी युद्धामुळेच वनराज आंदेकरचा खून झाल्याची प्राथमिक माहिती सध्या समोर येते. महिनाभराआधी वनराज आंदेकराच्या खुनाचा कट रचण्यात आला होता अशी माहिती आहे. पुण्यामध्ये पुन्हा एकदा टोळी युद्ध भडकण्याची भीती त्यामुळे व्यक्त करण्यात येते. आंदेकर हत्या प्रकरणामध्ये नवी माहिती समोर आलेली आहे. घरगुती वाद, टोळी युद्धामुळेच vanarajandekar याचा खून करण्यात आला अशा स्वरूपाची माहिती सध्या पुढे येते आहे. आंदेकर हत्या प्रकरणामध्ये तपासामध्ये ही महत्त्वाची माहिती सध्या पुढे येते आणि यामुळे अर्थातच आता पुण्यामध्ये टोळी युद्ध भडकण्याची शक्यता व्यक्त केली जाते. पुण्यामधली ही घटना आहे. एक तारखेला हा सगळा प्रकार घडलेला होता, त्याची दृश्य आपण बघतोय. आंदेकरच्या हत्या प्रकरणामध्ये आता नवी महत्त्वाची माहिती तपासामधनं पुढे येते आहे. महिनाभर आधी या हत्येचा कट रचण्यात आला अशा स्वरूपाची माहिती सध्या पुढे येते आहे. पोलीस तपासामधनं नवी माहिती उघड झालेली आहे. घरगुती वाद आणि टोळी युद्धामुळेच वनराज आंदेकरचा खून झाला अशी माहिती आणि याच विषयी आपण अधिक माहिती घेऊया. प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्या सोबत आहेत. बालाजी, तपासामध्ये समोर आलेली नवी माहिती काय, अधिक तपशील आहे?
नक्कीच vanarajandekar याचा तसा गुन्हेगारीशी संबंध नाही अशा सगळ्या स्वरूपाचं जे आहे तो भाग आपल्याला पाहायला मिळालेला होता. राजकीय पार्श्वभूमी असलेला vanarajandekar मात्र त्याच्या वडिलांची टोळी असल्याने या टोळीचा जो बॅक साईडचा जो मास्टर माइंड आहे तो vanarajandekar आहे असं या घटनेतील जो आरोपी आहे सोमनाथ गायकवाड याला वाटत होतं आणि त्यासाठीच त्याने हे सगळा प्लॅन केला एक महिन्यापूर्वी आणि त्यानुसार हा सगळा प्रकार हत्या करण्यात आल्याची माहिती आता पोलिसांना स्वतः सोमनाथ गायकवाड यांनी दिलेली आहे.
हम्म
त्यामुळे आणखी टोळी युद्ध पुण्यात पुन्हा एकदा सुरू होते का अशी सगळी जी चर्चा आहे ती सुरू झालेली आहे.
हम्म
टोळी युद्धाबरोबरच घरगुती वादाची सगळी पार्श्वभूमी या हत्या प्रकरणाला असल्याचं आता समोर येते. आणखी काय काय माहिती पुढे येणार ते आता भविष्यात पाहावं लागेल.
हम्म बरोबर आहे.
गुरु.
तर या प्रकरणामध्ये आणखी कोणती नवी माहिती तपासामधनं समोर येते पाहावं लागेल. धन्यवाद बालाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.